मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो इंद्र आहे त्याला राणीशिवाय करमत नाही आणि तो सारखाच राणीला कॉल करत राहतो. राणी त्याच्यासाठी एक चिठ्ठी डब्यात लिहून पाठवते. नक्की काय घडलं हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता इकडं राणीची आई झोपलेली असते. तिथे आता जी मालती आहे ती म्हणत असते की ओ काय हो तुमचं एवढं दुखणं वाढलंय, अहो एवढे पैसे दवाखान्यात घालायचे, सोपं आहे का एवढे पैसे घालणं म्हणजे? अहो माणसाने माझ्यासारखी जर असती ना असं म्हणली असती की देवा हे दुखणं याच्यापेक्षा मला स्वतःला नेरे द्यावा, असे दुखणं नको येऊन देऊ असं म्हणली असती. आणि तुम्ही काय हो एवढे पैसे भरायला लावताय, कुठून आणायचे एवढे पैसे असं म्हणत असतात. तर आता लगेच ते जी रत्ना काकी आहे तिला खूप वाईट वाटतं, ती बोलायला लागते काही नाही काही नाही तुम्ही आराम करा. आणि काय हो तुम्ही एवढे आजारी होता तरी घरातले एवढे कामं कसे करत होतात? तर आता लगेच राणीची आई म्हणते की अहो कसे करणार, आता राणी आल्यापासून अरे हे आधी मला मदत करायची, पण आता राणी आल्यापासून मला कामाची काही गरज नाही पडत आहे, मला आता काही काम नाही करून देत ती, मला सारखाच आराम करायला सांगितलंय तिने असं म्हणते. तेवढ्यात आता उर्मिला म्हणते अहो रत्नाई मला खूप कसतरी होतं आहे, मला खूप त्रास होतो इथे, मी बाहेर जाऊ का? तर आता लगेच ती म्हणते बाहेर कुठं जाते बाहेर? तर ती म्हणते की बाहेर जाते ना, मला खूप त्रास होतो इथे वस्तीमध्ये ह्या आणि खूप गरमतं पण आहे. तर आता लगेच राणीची आई म्हणते की हो जा ना फिरून या तुम्ही बाहेर तर. आणि ती बाहेर फिरायला जाते आणि रत्ना काकी आता राणीच्या आईसोबत गप्पा मारत राहते आणि मालती पण आता तिथून उठते आणि जाते, इकडं येते राणीकडं. राणी तिथे स्वयंपाक वगैरे करत असताना चहा वगैरे करत असते आणि आता ती बनवत असतानाच इकडं जे बुवा आहे ते बुवा म्हणतात काय गं राणी दूध आहे का चहाला? तर आता लगेच ती म्हणते की अहो बुवा दूध नाही ना चहाला, तसंच करते. तर ते म्हणतात असं कुठं करते, अगं थांब मी दूध घेऊन येतो नाहीतर काहीतरी आणतो अजून. आणि तिथून बुवा जातात आणि त्यांच्यासाठी दूध आणतात चहाला, तिथून जायला राहतात ते आणायला. आणि आता लगेच ते बुवा तिकडे जातात आणि इकडं जी राणी आहे ती राणी आता म्हणत असते की खरंच ना असं काय कसे वागतायत हे ना. तेवढा तिथे आता लगेच जी मालती आहे ती येते आणि म्हणते की काय गं काय वाटतंय तुला, तुझ्या आईचं एवढं आजार पण वाढलं, तुला काही कळत नाही का? आणि काय गं काय म्हणते बघितली तुझी आई, तुझ्या आईची तब्येत बरी नाही, तिला खर्च किती येणार आहे, एवढा खर्च करायला तुझ्याकडे पैसे आहेत का की नाही आहे तुझ्याकडे पैसे असं म्हणते. तर आता राणी म्हणते काय बोलताय अहो तुम्ही असं, मालती असं का बोलताय तुम्ही? तर आता लगेच ती म्हणते की मग अगं जाऊ दे, गेली तर गेली, कशाला उगाच काळजी करत बसले तुझ्या आईची. आणि हे बघ तुला आधीच सांगते मी, अजिबात आता तू वस्तीत यायचं नाही, आमच्या घरी यायचं नाही, इथंच राहायचं ह्या वस्तीमध्ये. तर आता लगेच म्हणते तू वस्तीमध्ये, मी अशी कशी वस्तीत राहू असं म्हणते. आणि आता इकडं लगेच जी मालती आहे ती म्हणते की हे बघ धर हे पैसे, तिच्या अंगावरती पैसे फेकते आणि म्हणते घे हे पैसे आणि तुझ्या आईचा आजार पण बरं कर, तुझ्या आईचं ऑपरेशन कर, तुझ्या आईला बरं कर असं म्हणते. आणि आता ती म्हणते की आईला अहो असं काय करताय मालती आई तुम्ही? तर आता लगेच ती म्हणते की हे बघ हे पैसे कशाचे माहिती आहे का, तू आमच्या घरी परत कधी जायचं नाही, आमच्या घरी परत आलीस तर बघ काय होईल तुझं, अजिबात आमच्या घरी परत येऊ नकोस. आणि तुला आधी सांगते मी, कधी आली ना आमच्या घरी तर बघ मग काय होईल, आणि माझ्या इंद्राच्या आयुष्यातून निघून जा, तुझ्यामुळे माझ्या इंद्राची आज ही अवस्था झाली आहे असं म्हणते. आणि आता लगेच राणी बोलते ओ रत्नाई असं का त्या मालती आई असं का बोलताय तुम्ही? अहो तुम्ही तर आबांची बायको आहे ना, अहो आबांची बायको म्हणून शोभताय का तुम्ही? तर आता लगेच ती म्हणते की तुला काय करायचं ग, आणि तू शोभते का महाडिकांची सून, हे वस्तीतली मुलगी महाडिकांची सून म्हणून कशी शोभेल असं म्हणते. तर आता राणी म्हणते की अहो तुम्ही पण महाडिकांची सून नाही शोभत, कारण की महाडिकांची सून शोभायला आबा कसे आहात आणि तुम्ही कसे आहात विचार करा ना एकदा. अहो आबा किती चांगले माणूस आहेत, एकदम म्हणजे इतका चांगला माणूस आहे, आबांसारखा माणूस नाही आहे माहिती का, आणि तुम्ही बघा कसं वागताय ते, अहो तुम्हाला काही पटतं की नाही असं बोलते. तर आता लगेच जी मालती आहे ती म्हणते की हे बघ मला शिकवतेस का तू, आणि मालती म्हणते की परत आमच्या घरी यायचं नाही असं म्हणते आणि तिच्या पैसे देते आणि तिथून आता त्या निघून जातात. तर इकडं आता जो इंद्र आहे तो आता डबा खायला सगळ्यांना म्हणतो चला आपण जेवण करून घेऊयात. तर आता कामगारांना ते म्हणतात काय हो इंद्र सर तुम्हाला काम महत्त्वाचं आहे, मग आज कसं काय तुम्ही जेवण करायचं म्हणताय, आज कसं काय जेवायचं म्हणताय तुम्ही सांगा बरं. तर आता म्हणतात की आज कसं जेवायचं म्हणजे अहो भूक लागली आहे, माणसाने शरीराकडं पण लक्ष दिलं पाहिजे ना, त्यामुळं म्हणतोय. ते म्हणतात की हो का, मग चला जेवायला. तर आता लगेच सगळेजण जेवायला निघतात आणि आता इंद्र डबा टिफिन ठेवतो, डबा खोलून बघतो, डब्यामध्ये खाली बघतो तर चिठ्ठी असते, तो चिठ्ठी घेतो आणि ती चिठ्ठी वाचतो आणि म्हणतो की चिठ्ठी राणीनेच दिली असणार ही चिठ्ठी. आणि चिठ्ठी वाचतो आणि बघतो तर त्याच्यामध्ये असतं की thank you, तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं केलं त्यासाठी. तर ते म्हणतात की thank you राणी कशासाठी thank you बोलते, एवढं करणं माझं हेच होतं, माझं काम होतं आणि मला बरोबर वाटलं, त्यामुळं मी हे सगळं केलं असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतो की मला राणीला फोन करायला हवा, करू की नको करू, करू की नको करू असं म्हणतो आणि नंतर कॉल करतो. तर इकडं राणी फोन उचलत, ती म्हणते की उचलू का, पण इंद्र सरांना सांगू की नको, त्यांची आई आली ते नको सांगायला, त्यांना जर सांगितलं तर घरामध्ये पुन्हा एकदा भांडणं सुरू होतील, त्यामुळे त्यांना काहीच नको सांगायला मी असं विचार करते. आणि इकडं इंद्र आता तिला कॉल करतो आणि म्हणतो की काय गं राणी काय करत होतीस? तर आता ती म्हणते काय नाही अहो इंद्र सर आवरत होते. तर इंद्र म्हणतो हो का, आणि डबा दिला तर राणी तुम्हाला आज? तर राणी म्हणते की हो डबा दिला होता ना मी. तर आता लगेच ती म्हणतो की डबा हो छान होता डबा, भाजी चांगली झाली होती, तर एवढ्या कामं आवरून तू कसा मला डबा दिला गं, नसता दिला तरी जमलं असतं अगं राणी. तर आता राणी म्हणते अहो इंद्र सर असं काय करताय, उद्या नाही देणार मग डबा, जाऊ द्या. तर आता लगेच तो म्हणतो की नाही नाही दे, अगं तसं काही नाही, मला वाटलं तुला वेळ भेटतो की नाही भेटतो त्यामुळं म्हणलं होतं. तर ती तो म्हणतो की राणी लगेच म्हणते का अहो काही काळजी करू नका, मला वेळ भेटतो, मी तुमच्यासाठी वेळ काढून डबा बनवेल असं म्हणते. आणि आता ती त्याला डबा दिल्यावरती तो म्हणतो की राणी म्हणते काय इंद्र सर डब्यात काही नव्हतं ना मग अजून? तर इंद्र म्हणतो काही नव्हतं. मग ती म्हणते ठेवू का मग? तर आता इंद्र म्हणतो नाही नाही होतं ना, अहो चिठ्ठी होती राणी, त्याच्यात thank you दिलं होतं तुम्ही, वाचली मी चिठ्ठी. तर आता लगेच तो म्हणतो की चिठ्ठी होती आणि वाचली का? वाचली मी चिठ्ठी असं म्हणतो. आणि राणी म्हणते की हो ना, काय होतं चिठ्ठीमध्ये? तर ते म्हणतो की thank you लिहिलं होतं ना तुम्ही कालच्या याच्याबद्दल. तर आता इंद्र म्हणतो की कशाला thank you लिहायचं अहो, मी एवढं काय त्याच्यामध्ये? तर आता माझं काम करणं, मैत्रीला मदत करणं, त्याच्यात काय झालं एवढं, असं म्हणतो. आणि आता लगेच ते फोन ठेवतो आणि इकडं राणी आवरायला लागते तिचं काम. आता इकडं मालतीन त्या घरी येतात. घरी आल्यावरती जी मालती आहे ती खूप टेन्शनमध्ये उभं असते. ती म्हणते की ही मला बोलली आहे, ही मला म्हणली महाडिकांची सून शोभत नाही, मी खरंच महाडिकांची सून शोभत नाही का? असं का म्हणली ही पोरगी मला? ही वस्तीतली राहणारी मुलगी मला म्हणते महाडिकांची सून शोभत नाही, ही कसं काय शोभते मग हा? असं म्हणते. हिची लायकीच ती आहे म्हणा, असं ती म्हणत असते. आणि आता तेवढ्या तिथे ती विक्रांतला बोलवून घेते. आणि इकडं आता जी राणी आहे तिला भेटायला इंद्र येतो आणि इंद्र बाहेर उभा असतो. राणी इंद्राला येऊन भिवभुवा करते. तर आता इंद्र म्हणतो घाबरलो ना ओ, मला म्हणायचं ना. तर तो म्हणतो की तुमचं लक्षच नव्हतं राणी म्हणते. तर इंद्र म्हणतो, राणी म्हणते कशाला आलात इंद्र सर? इंद्र म्हणतो की अगं राणी कशाला नाही म्हणजे डबा द्यायला आलो होतो मी, डबा माझ्याकडे होता ना, म्हणलं उद्या लागला डबा तर मग राणी कुठून देईल, त्यामुळे डबा द्यायला आलतो. राणी म्हणते हो का, मला वाटलं कशासाठी आले होते. तर आता इंद्र राणीकडं डबा देतो आणि म्हणतो की राणी खरंच खूप छान झाला होता स्वयंपाक असं म्हणतो. आणि राणी म्हणते इंद्र सर आज वस्तीमध्ये मालती आई उर्मिला ताईन ते आलते आईला भेटायला. तर आता लगेच तो म्हणतो की काय खरंच अगं राणी मी तुला म्हणलं होतं ना आईचा राग शांत होईल, आईचा राग असा नाही आहे अगं, तिचा राग शांत होतो मला माहिती आहे, तू उगाच वाईट नको वाटून घेऊ राणी, खरंच आई खूप चांगली आहे असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणते की अशी कशी आहे? तर मनातल्या मनात राणी म्हणते की अहो इंद्र सर काय झालं तुम्हाला कशाला सांगू आता मी, अहो तुम्हाला खूप वाईट वाटेल, तुमच्या आईने माझा किती अपमान केला आहे ते असं म्हणते. आणि आता इंद्र म्हणतो की चालन ठीक आहे का राणी, येतो मग मी राणी आता असं म्हणतो आणि इंद्र तिथून जातो. बघूया आता पुढील भागात नक्की काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.